नमस्कार. आता ईश्वरी ही अर्णवच्या बाबांबद्दल विचारताच अर्णवला राग येतो. अर्णव ईश्वरीवर ओरडतो आणि म्हणतो, अगं आई वडील नसल्याचं दुःख तुला काय कळणार आहे? तेव्हा ईश्वरीला एकदम वाईट वाटतं. ईश्वरी रडतच तिथून निघून येते, डायरेक्ट घरी येते. आता नम्रता म्हणते, अर्णव सर तुम्ही असं तिला नको म्हणायला पाहिजे होतंस, तुमचं चुकलं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, काय चुकलं आहे माझं? ज्यांना आई वडील नसतात ना त्यांचं दुःख काय कळणार आहे तुम्हाला? तेव्हा लगेच नम्रता म्हणते, इशू एवढं दुःख कोणालाच कळू शकत नाही, कारण इशूलासुद्धा आई वडील नाही आहेत. एका अपघातात तिचे आई वडील लहानपणीच गेले, इशू अनाथ आहे. ते ऐकून आता आजी, अंजली, अर्णव सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मामा पण हादरतो. मामा म्हणतो, काय ईश्वरीला आई वडील नाहीत? तेव्हा नम्रता म्हणते, नाही. आता मात्र अर्णवला खूप खूप वाईट वाटतं. अर्णवला त्याची चूक लक्षात येते. अर्णव मनात म्हणतो, मी एका मुलीला हर्ट केला आहे, दुखावला आहे. अर्णव तसाच ईश्वरीच्या घरी येतो आणि ईश्वरी रडत असते आणि ईश्वरी बघते मागे वळून तर अर्णव सर असतात. ती म्हणते, कशाला आल्या आहात तुम्ही इथून? जा आता इथे, मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही आहे. अर्णव म्हणतो, प्लीज प्लीज मिस इंदोर, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ईश्वरी म्हणते, पण मला नाही बोलायचं आहे ना. तेव्हा अर्णव म्हणतो, प्लीज काय करू मी आता सांग, मी माझे कान पकडू का, मी उठाबशा काढू का? आणि तो उठाबशा काढायला लागतो, पण ईश्वरी काही त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. तेव्हा आता तो म्हणतो, थांब आता मी ना माझ्या हातावरच काठीने मारून घेतो. आणि तो जोरजोरात स्वतःच्या हातावर काठीने मारत असतो स्वतःला शिक्षा म्हणून. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय करताय हे सर, काय बोलायचं होतं तुम्हाला? तो म्हणतो, खरंच आज जर माझी आई असती ना तर तिने मला कधीच माफ केलं नसतं, माझ्यावर ओरडली असती, ती मला रागवली असती. ईश्वरी म्हणते, का? तो म्हणतो, एका मुलीला मी आज हर्ट केलं आहे, सॉरी मिस इंदोर, मला माहीत नव्हतं तुलासुद्धा आई वडील नाही आहेत ते, जर मला माहीत असतं तर मी असं कधीच बोललो नसतो, सॉरी माझं चुकलं, मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मला माफ कर. अर्णव सारखी सारखी ईश्वरीची माफी मागत असतो. आता ईश्वरी लगेच अर्णवला माफ करून टाकते. आता अर्णव ईश्वरीला म्हणतो, चल आपण बाहेर जाऊया आणि तुझ्या आवडीची ती पाणीपुरी खाऊया. आता अर्णव स्वतःहून म्हणतो पाणीपुरी खाऊया. ते ऐकून ईश्वरीला आनंदच होतो. ईश्वरी म्हणते, खरंच सर, खरंच तुम्ही पाणीपुरी खायला येताय? तेव्हा अर्णव म्हणतो, हो खरंच चल. आणि अर्णव बरोबर त्याच ठिकाणी ईश्वरीला पाणीपुरी खायला घेऊन येतो. आता दोघंही मिळून पाणीपुरी खातात. दोघंही खूप आनंदाने हसत खेळत पाणीपुरी खात असतात. आता परत अर्णव हा ईश्वरीला आणून घरी सोडतो. आता अर्णव हा घरी जातो. दुसऱ्या दिवशी अर्णव ऑफिसमध्ये येतो आणि खूप आनंदात असतो. तेव्हा लावण्या म्हणते, काय रे, काय झालं अर्णव, आज एवढा मूड तुझा फ्रेश दिसतोय, खूप भारी दिसतोयस तू आज, काय झालं? तो म्हणतो, खरंच काल असं काही घडलं ना चमत्कार की मी आज खूपच खुश आहे. तेव्हा लावण्या म्हणते, पण काय झालं काय? तो म्हणतो, काही नाही, मिस इंदोर आणि मी जरा बाहेर गेलो होतो. आता ते ऐकून लावण्याचा चांगला जळफळाट होतो.
ती तिथून रागाने निघून जाते आणि म्हणते, ईश्वरी ईश्वरी काय करू मी तुझं, जेवढं तुला मी माझ्या ARपासून लांब ठेवते तेवढं तू त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतेस, सोडणार नाही मी तुला, असं लावण्या एकटीच मनाशी बोलत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.